माझं नाव नानासाहेब बाबराव आठवळे, राहणार खांडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सदर हो आज दिनांक 2/7/25 रोजी प्रशासकीय इमारतीपुढं सहाय्यक निबंधक सहकारी संस्थे यांना पत्र देऊन त्या संस्थेत आम्ही सभासद नसताना बेकायदेशीररित्या आमच्यावर कर्ज नोंदणी केली ती. त्यानंतर आम्ही वकिलाकडे एक नोटीस दिली, तरी आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. ते म्हणतात तुमच्या वडिलाचं तोंडी कर्ज आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं की वडिलांचं कर्ज आहे तर आम्हाला कर्ज रोखा द्या, संस्थेचाही करार द्या नोंदवलेला, ते कर्जमाफीचा जार द्या. ते कुठल्याही प्रकारचे कर्ज उपलब्ध आमच्याकडे नाही म्हणतात कर्ज रोखं, पण तुमच्या वडिलाकडे 1 लाख रुपये कर्ज आहे आणि 25 वर्षाचं व्याज हे तुम्ही भरा, मग तुम्हाला.
नमस्कार. काशी विश्वेश्वर या नावाने सोसायटी आहे की नाही कागदावर असा प्रश्न पडलाय. आटोळे यांचे उपोषण पाहून अशा लुटारू संस्थांवर कारवाई का होत नाहीत की ते थकबाकी म्हणून मेलेल्या माणसाच्या थकबाक्या जिवंत माणसाच्या अंगावर ढकलतात. तर अशा पतसंस्था असो किंवा सोसायट्या यांचे परवाने कायमस्वरूपी रद्द व्हावे यासाठी सजीव संरक्षणच्या वतीने आटोळे यांना जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे.